वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहेत परंतु विवाह योग नाही आहे, विवाह झालाय परंतु संतती सौख्य नाही आहे, संतती आहे राहायला घर नाही आहे, वाहन घ्यावं की न घ्यावं, व्यापार करावा की नोकरी करावी, परदेशात राहावं की मायदेशी राहिलेलं योग्य आहे, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. वृषभ राशी या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून वक्री होऊन येतोय. 26 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. वृषभ राशी लग्नेश शुक्र हा ग्रह सप्तम स्थानामध्ये राशी परिवर्तन करून म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे 26 तारखेला येतोय. तत्पूर्वी तो षष्ठ स्थानामध्ये विराजमान असणारे लग्नेश षष्ठामध्ये 2 नोव्हेंबर पासून ते 26 नोव्हेंबर पर्यंत. मग लग्नेश ज्यावेळेला षष्ठ स्थानात असतो त्यावेळेला आरोग्याच्या काही समस्या भेडसावत असतात. बऱ्याच वेळेला डोक्यामध्ये कर्ज घेण्याचे विचार, याचबरोबर मनामध्ये अनेक विचारांनी जन्म घेतलेला असतो. कुठला निर्णय पटकन घ्यावा या बाबतीत लवकर आपलं निर्णय होत नाही, त्यामुळे आपली निर्णय क्षमता थोडीशी कमकुवत होते. म्हणून शक्यतो निर्णय घ्यायची घाई करू नका. कुठलाही निर्णय एकदा सोडून 10 वेळेला विचार करा, शांततेत एकाग्रतेने निर्णय घ्या, म्हणजे तो तुमच्या जीवनासाठी लाभदायक ठरणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलं, हे कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 23 नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून तो वृश्चिक राशीतनं तुळा राशीमध्ये तो येतो आहे. परंतु हा 23 दिवसांचा जो काळ आहे तो सप्तम स्थानात असणार आहे आणि तिथून पुढचा काळ हा षष्ठ स्थानात असणार आहे. मग धनस्थानाचा ग्रह ज्यावेळेला सप्तम स्थानात असतो त्यावेळेला आपल्या पत्नीच्या सहकार्यामुळे आपल्या जीवनामध्ये उत्कर्षाचे योग संभवतात. कुटुंबातील सदस्यांची तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात मदत पण होते. त्याचबरोबर परिवारातील एखाद्या सदस्याबरोबर आपण पार्टनरशिपमध्ये, भागीदारीमध्ये एखादा सुरू केलेला व्यवसाय हा लाभप्रद आणि यशप्रद जाणारा ठरतो. कुटुंबामध्ये शांततेचं वातावरण अनुभवायला मिळतं. तृतीय स्थानामध्ये कर्क राशी आहे आणि इथे गुरु महाराज विराजमान झालेले आहेत. हे उपचय स्थान आहे. उपचय स्थानामध्ये शुभग्रह कुठल्याही प्रकारे चांगले फलं देत नाही, म्हणून आपल्या बहिणीबरोबर, भावाबरोबर, आजूबाजूच्या शेजारच्यांबरोबर वादाचे प्रश्न निर्माण होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात. शक्यतो वादविवाद टाळावे हेही मी तुम्हाला विशेष करून या महिन्यामध्ये सजेस्ट करतोय. चौथ्या स्थानामध्ये ज्याला आपण सुखस्थान म्हणतो, आपल्या आईचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यनारायण हा राशी परिवर्तन करतोय 16 नोव्हेंबरला आणि तो कुठे येतोय? वृश्चिक राशीमध्ये. मग 16 नोव्हेंबरपर्यंत कुठे असणार आहे ते? तर तुळा राशीमध्ये. म्हणजेच काय, तर आईच्या प्रकृतीला आरोग्याचे प्रश्न भेडसावतात, आरोग्याच्या काही समस्या निर्माण होणं असेल, म्हणून चांगल्या डॉक्टरांचा निर्णय घेऊन, ओपिनियन घेऊन आईच्या प्रकृतीची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर जमिनीचे आर्थिक काही व्यवहार करतोय, घर विक्री संदर्भात असेल, वाहन विक्री संदर्भात असेल, त्यामध्ये फसवणूक होण्याचे योग आहेत. म्हणून 16 नोव्हेंबरच्या नंतर वृषभ राशीच्या जातकांनी हे निर्णय घ्यावेत. 16 नोव्हेंबर नंतरचा काळ बाकी चांगली गृह, कर्तव्यदक्ष पत्नी मिळणे किंवा पत्नीची जी चिडचिड होत होती, वाद होत होते ते कुठेतरी थांबणे, अगदी मनमिळाऊ वातावरण तयार होणे, घरामध्ये काय हवंय काय नकोय ह्याही गोष्टी निर्माण होतात आणि त्याच्यातनं एक प्रेम तयार होतं. त्यामुळे 16 तारखेनंतरचा कालखंड घरामध्ये आनंदी आनंद देणारा असणार आहे. पंचम स्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 23 नोव्हेंबरला तुळा राशीमध्ये वक्री होऊन येतो आहे. म्हणजेच 23 दिवस पंचमेश हा सप्तम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. प्रेमविवाहाचे योग, प्रेम प्रकरणाचे योग, त्याचबरोबर इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्याचे योग, परिवाराला घेऊन कुठे बाहेर फिरायला जाण्याचे योग उत्तम आहे. परंतु ज्या वेळेला 23 तारखेच्या नंतर तो वक्री होऊन षष्ठात येईल त्यावेळेला संततीच्या संदर्भात ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे त्यांनी शक्यतो घेऊ नये, त्यांनी थांबावं. डॉक्टरी इलाजासाठी केलेले पैसे आपले व्यर्थ जातील. परंतु 23 तारखेच्या आत घेतलेली ट्रीटमेंट ही लाभप्रद, यशप्रद असणार आहे. मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम योग असणार आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह 2 नोव्हेंबर या दिवशी राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीमध्ये तो येतोय आहे. म्हणजेच विपरीत नावाचा इथे राजयोग तो करतो आहे आणि 26 नोव्हेंबरला तो पुनश्च वृश्चिक राशीमध्ये जातो आहे. मग सहाव्या स्थानाचा स्वामी या उपचय स्थानाचा स्वामी हा ज्यावेळेला इथे या स्थानामध्ये येतो आहे, हा राजयोग पण करतोय. मातुल घराण्याकडनं सपोर्ट, मातुल घराण्याकडनं मदत, या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत संभवत आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीत स्वतःचे जर प्रश्न म्हणाल तर थोडंसं प्रतिकार क्षमता वाढलेली आहे. ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आपण जर व्यवस्थित सांभाळल्या, लक्ष दिलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष आपण केलं नाही तर आपल्या जीवनामध्ये होणारं मोठं संकट वगैरे ज्या काही गोष्टी असेल त्या आपोआप टळलेल्या असतील आणि नंतरचा कालखंड हा आपल्यासाठी उत्तम असणार आहे. यामध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे नोकरीचा योग, चांगल्या ठिकाणी नोकरीचं, कारण की षष्ठ स्थान हे नोकरीचं पण आहे. म्हणजे आपण ज्या नोकरीसाठी प्रयत्न करत होतो, अट्टहास करत होतो, तो कुठेतरी तुमचा परिपूर्ण होईल. सातवं स्थान म्हणजे ज्याला सप्तम स्थान आपण म्हणतो, हे वैवाहिक सुखाचं स्थान आहे. मग सप्तमेश सप्तमामध्ये मंगळ ग्रहाचा स्वामी मंगळ ग्रह हा तिथे सातव्या स्थानात येतो. तसं पाहायला गेलं तर इथे मंगळ ग्रहाचा रुचक नावाचा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग होतोय. पत्नी अगदी शारीरिकदृष्ट्या कुमकुवत नाही, एकदम वन मॅन आर्मी, काही काम असो तिने ते करावं, परिपूर्ण करावं अशी तिची ती इच्छाशक्ती दांडगी असते. अगदी पुरुषाप्रमाणे स्वतःच्या घरात ती झोकून देते, स्वतःला काम करते. आपल्या पत्नीला समजून घ्या, तिचं दुःख समजून घ्या, व्यथा समजून घ्या, म्हणजे खऱ्या अर्थानं परिवारात आनंद तयार होईल. भागीदारीतल्या व्यवसायासाठी तर अगदी छप्पर फाडके लाभ आहे, जो म्हणाल त्या पद्धतीनं लाभ तुम्हाला याच्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जोडीदाराला सरकारी नोकरी, मग ती लष्कराशी निगडीत असेल किंवा पूर्वी काही परीक्षा दिलेली असेल त्याचा निकाल येणं बाकी असेल तर तो होकारार्थी येऊ शकतो, असेही योग या महिन्यात आलेले आहेत. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे. अष्टमेश पराक्रम स्थानामध्ये आणि उपचय स्थान, त्यातल्या तो शुभग्रह, त्यामुळे एवढे म्हणावे असे काही अचानक धनलाभाचे योग देणार नाही. उलट स्वतः गाडी वाहन जपून चालवणे, व्यवस्थित बघून काम करणे, नाहीतर मग काम आपण करायला जायचो एखादं काम आणि ते व्हायचं उलटच काम, म्हणून मग ते काम न केलेलं बरं, शांत राहिलेलं कधीही चांगलं. भाग्यस्थानामध्ये मकर राशी आहे, या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा एकादश स्थानात आहे. आता भाग्येश लाभामध्ये अत्यंत शुभ गोष्ट आहे, शुभ घटना आहे. आपण जे कष्ट करतोय, आपण जे धावपळ करतो त्याला कुठेतरी यश येताना दिसतंय, आपण जे पीक लावलंय त्याला कुठेतरी फल प्राप्त होताना दिसतंय. म्हणजेच काय तर कर्माची सापेक्षता तुम्ही पुढे ठेवा. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म हे तुमचं वाढवत चला, जेणेकरून ते तुम्हाला प्रगतीपथावर नेईल. त्याचबरोबर दशमस्थान ज्याला कर्मस्थान म्हणतो, याही स्थानाचा स्वामी एकादश स्थानात आहे. म्हणजेच दशमस्थान, मग या दशमेशाचाही स्वामी एकादश स्थानात आहे. भाग्येशाला लाभेशाशी जोड, कर्मेशाला लाभेशाशी जोड, म्हणजेच आपण एका जणू काही कल्पवृक्षाखाली तर बसलेलो नाही ना, असा अनुभव सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये येईल की या क्षणामध्ये काम करावं आणि पुढच्या क्षणामध्ये त्याची फलप्राप्ती व्हावी. म्हणजेच नोकरीमध्ये वरिष्ठ पद, जबाबदारी, एखाद्या पक्षाचा संघटक म्हणून जबाबदारी, मोठं पद मिळणे आणि त्या पदाला साजेसं काम तुम्ही केलेलं असणार आहे, असाही आनंदाचा क्षण या महिन्यात अनुभवायला येईल. लाभेश स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे आणि इथे शनिग्रह विराजमान आहे. भले आपल्याला लेट मिळालं इतरांच्या तुलनेनं, परंतु ते टिकाऊ आहे आणि शेवटपर्यंत जाणारं आहे. व्ययस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सप्तम स्थानामध्ये स्वराशीचा आहे. आता वेश सप्तमामध्ये येणं म्हणजेच काय, तर बऱ्याच वेळेला आपल्या जोडीदाराला परदेशात जाण्याची संधी या निमित्तानं निर्माण होत असते, कामाच्या निमित्तानं. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, जावं की न जावं, जी आपली द्विधा मनस्थिती आहे ना, यावरती शिक्कामोर्तब करून टाका. तर मी तुम्हाला सांगतो, गेलेलं योग्य आहे, ते तुमच्यासाठी उत्कर्ष करणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस कोणते आहेत, तर 6 तारीख आहे, 7 तारीख आहे, 17 तारीख आहे, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत, तर 10 तारीख आहे, 11 तारीख आहे, 12 तारीख आहे, 13 तारीख आणि 14 तारीख आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग लाल आहे. आपल्यासाठी जे अशुभ ग्रह आहे त्यांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं, यासाठी मंत्र देतो ओम विशोकायै नमः या मंत्राचा पण पठण करा, नक्की आपल्याला चांगली फलप्राप्ती होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.